प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके म्हणजेच पंढरीशेठ फडके यांचे निधन झाले आहे. पंढरीनाथ हे आपल्या ऑफिसवरून घरी जाताना त्यांच्या कारमध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला. गोल्डमॅन म्हणून प्रसिद्ध असलेले पंढरीशेठ यांच्या निधनाने बैलगाडा शर्यतप्रेमींना मोठा धक्का बसला आहे. पंढरीनाथ फडके हे महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष होते. बैलगाडा शर्यतीसाठी कोर्ट आणि इतर शासकीय दरबारी फडके यांनी मोठा पुढाकार घेतला होता. पंढरीनाथ फडके यांना कल्याणमध्ये राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी अटक झाली होती. त्यानंतर त्यांची जामिनावर सुटका झाली. त्यांच्या मृत्यूने बैलगाडा शर्यत असोसिएशनला मोठा धक्का लागला आहे. बैलगाडी शर्यतीच्या मैदानात त्यांची एंट्री, अंगावरील सोने आणि गाडीच्या टपावर बसून शर्यत बघण्याच्या स्टाईलने अनेकांना आकर्षित केले होते. त्यांना आवडलेला बैल ते कधीच जाऊ दिला नाही. मग त्यासाठी कितीही पैसा खर्च करण्याची तयारी त्यांची असायची. अंबरनाथ शहरात कल्याणच्या आडिवली गावात काही दिवसापूर्वी राहुल पाटील यांच्यावर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला होता. त्यावेळी पोलिसांनी फडके यांच्यासह एकूण 32 जणांविरोधात हत्येचा प्रयत्न कायद्यान्वये गुन्हा दाखल केला होता. यानंतर त्याच दिवशी रात्री उशिरा पंढरीनाथ यांना अटक झाली होती. त्यानंतर त्यांची जामिनावर सुटका देखील झाली होती.